हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण बटाट्याचा पराठा बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. आपण घट्टसर असं गव्हाचं पीठ मळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण तेल, मीठ आणि पाणी वापरून त्याचा घट्टसर असा डो मळून घेतलेला आहे. आता आपण पराठ्याचे साहित्य पाहूया. आपण तीन बटाटे मोठ्या साईजचे उकडून घेतलेले आहेत. लसूण आपण दोन गड्डी घेतलेले आहे, अर्धा इंच आलं, सहा ते सात हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर, फोडणीसाठी आपण मोहरी, जिरे, हळद, आपण त्याच्यावर कस्तुरी मेथी, धने जिरे, ओवापूड आणि मीठ. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
सुरुवातीला आपण वाटण बनवून घेणार आहोत ठेचा. त्यासाठी आपण मिक्सरचं जार घेतलेलं, त्याच्यामध्ये अर्धा इंच आलं, सहा ते सात ल हिरव्या मिरच्या, दोन गड्डे लसूण ची बारीक आपण पेस्ट बनवून घेणार आहोत. आता आपली पेस्ट बनवून झालेली आहे. आपण आता बटाटा मॅश करून घेणार आहोत. त्यासाठी आपण एक मोठ्या साईजचा बटाटा घेतलेला आहे. सुरुवातीला आपण एक बटाटा घेतलेला आहे. तो दात्रेचे जे चमचा आहे आपण त्याच्या साहाय्याने आपण मॅश करून घेणार आहोत. आपल्याला पराठा बनवायचा आहे, त्यासाठी त्याच्यामध्ये अख्खा बटाटा नको आहे, त्याच्यासाठी आपण बटाटा मॅश करून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपला आता बटाटा मॅश करून झालेले आहे. आपण उरलेले सर्व बश बटाटे अशाच पद्धतीने मॅश करून घेणार आहोत. सर्व मॅश झाल्यानंतर आपण त्यांना फोडणी देणार आहोत त्या भाजीला. त्यासाठी आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की आपण त्याच्यामध्ये तेल घालणार आहोत. तेल घातले की आपण त्याच्यामध्ये तेल छान गरम झाले की आपण त्याच्यामध्ये मोहरी घालणार आहोत. मोहरी घालून जाते जिरे, जिरेनंतर हिरवी मिरची, आलं लसूण ठेचा घालणार आहोत. आपल्याकडून ती क्लिप मिक्स झा मिस झालेली आहे, त्याच्यासाठी आपण ती क्लिप जॉईन केलेली नाही. चवीनुसार मीठ मीठ घालून आता आपण छान असं हे मिक्स करून घेणार आहोत. आणि आता आपण जे मॅश करून घेतलेले बटाटे आहेत, आपण तीन बटाटे मोठ्या साईजचे आपण दात्र्याच्या चमचा मॅश केले होते, ते आपण त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आणि छान अशी भाजी आपण हे बटाटे आपण त्याच्यामध्ये टाकल्यानंतरनं गॅस बंद करून घ्यायचा, नाहीतर आपली बटाट्याची भाजी चिकट होते. आता आपण गॅस बंद करून घेतलेला आहे आणि छान असं मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व छान असं मिक्स झालं की आपण त्याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. आपण भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. त्याच्यानंतरनं आपण जिरे आणि धनेपूड घातलेली आहे. त्याच्यानंतरनं कस्तुरी मेथी हातावरती थोडीशी क्रश करून घालून घेणार आहोत. आणि हे छान असं हातावरती मिक्स कस्तुरी मेथी क्रश करून घातल्यानंतर आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत. आणि हे मिक्स करून आपण ही भाजी थंड होण्यासाठी साईडला ठेवून ठेवून घेणार आहोत.
आता आपली छान अशी भाजी मिक्स करून झालेली आहे. आपण साईडला ठेवून घेऊया. आपण जी कणिक आपण मळून घेतलेली होती ती पुन्हा एकदा आपण मळून घेणार आहोत. आणि आपण आपल्याला हवा आहे तेवढा आपण पराठ्याच्या साईजचा आपण एक उंडा का काढून घेणार आहोत. आपण आता एवढ्या साईजचा आपण उंडा काढून घेतलेला आहे. त्याचा आपण छान अशी खोलसर अशी उंड्यासाठी आपण बनवून घेणार आहोत. खोलसर अशी वाटी बनवून घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपण ते सारण आपण भरून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता अशी अशा पद्धतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा आपण त्याचा सारण भरण्यासाठी आपण खोलसर वाटी केलेली आहे. त्याच्यामध्ये आपण आता ती सर्व बनवून झाली की आपण त्याच्यामध्ये जे आपण बटाट्याच्या भाजीचे सारण आहे ते थंड झालेलं आपण ते सारण त्याच्यामध्ये भरून घेणार आहोत. आणि आपण ह्याच्यामध्ये साधारणपणे दोन ते अडीच चमचे सारण भरलेलं आहे आणि छान असा त्याचा उंडा बनवून घ्यायचा. हळूहळू हाताच्या साहाय्याने आपण भाजी आतमध्ये प्रेस करत करत हा उंडा बनवून घ्यायचा. आता आपला उंडा बनवून छान असा उंडा भरून आपला तयार झालेला आहे. उंडा भरून झाल्यानंतर जे वरच्या साईडचे आपण जे कणिक आहे ते तुम्ही तोडून काढून ठेवू शकता किंवा तसेच प्रेस करून हाताच्या साहाय्याने आपण दाबून तो उंड्यावरती दाबू शकता. आता आपण हे पिठीमध्ये डीप करून त्याचा हलक्या हाताने आपण पराठा लाटून घेणार आहोत. हा बटाट्याचा पराठा आहे, त्याच्यामुळं हा पराठा आपण जे भरलेला आहे स्टफिंग त्यातून हा पराठा लाटताना हलकं थोड्या थोड्या प्रमाणात आपली भाजी बटाट्यामधून पराठ्यामधून बाहेर येतेच, कारण की बर बटाट्याचा पराठा असाच असतो. कण आपण कणकेचा बनवत आहोत त्याच्यासाठी यातून आपली भाजी हलकीशी तुम्हाला पिवळसर भाजी दिसत आहे ती पराठ्यामधून थोडीशी बाहेर येते. आपण भरपूर भाजी भरलेली आहे त्याच्यामुळे हलकीशी भाजी बाहेर येते. आता आपला छान असा पराठा लाटून झालेला आहे. आपण गॅसवरती तवा ठेवलेला आहे. तवा छान गरम झाला की आपण त्याच्यावरती जो पराठा लाटून घेतलेला आहे तो त्याच्यावरती घालून घेणार आहोत आणि दोन्ही साईडने छान असा भाजून घेणार आहोत. आपण वरच्या साईडने आता तूप लावून घेणार आहोत. तुम्ही तेल तूप काहीही वापरू शकता. आपण इथे तूप वापरलेलं आहे. तुम्हाला जर लहान मु लहान मुलांसाठी जर पराठा हवा असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये तूपच वापरा. आता आपलं तूप लावून झालेलं आहे सर्व बाजूनं. आपण आता हा पराठा आपण हा पराठा आपण दुसऱ्या साईडने पण छान असा भाजून घेणार आहोत. त्यासाठी आपण हा पराठा पलटून घेणार आहोत आणि दोन्ही साईडनं आपण छान तूप लावणार आहोत. आपण आता ह्या साईडनं पण तूप लावून घेणार आहोत. तूप लावून हा पराठा आपण दोन्ही साईडनं असा खरपूस असा भाजून घेणार आहोत.
तुम्ही पाहू शकता आपला पराठा किती छान असा भाजून तयार झालेला. आता फुगलेला पण आहे आपला पराठा छान असा. आता आपण हा पराठा काढून घेणार आहोत. हा पराठा तुम्ही दह्यासोबत किंवा सॉससोबतसुद्धा खाऊ शकता. आता आपला बटाट्याचा पराठ्याची रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.